आज श्री गणेश चतुर्थी. आज गणपती बाप्पांना संपूर्ण महाराष्ट्रभर मात्र श्री गणपती बाप्पा विराजमान होणार. तर नेमके गणपती बाप्पा का बसवतात, नेमकी याच्या पाठीमागं नेमकी पौराणिक कथा काय आहे? ऐका. आपण सगळे दरवर्षी गणपती बसवतो, पण का बसवतो याचं कारण कोणालाही माहीत नाही. आपल्या धर्मग्रंथानुसार भगवान वेदव्यास ऋषी यांनी महाभारत हे महाकाव्य रचलं, परंतु त्यांना त्यांचं लिखाण करणे शक्य होत नव्हते, म्हणून त्यांनी श्री गणपती बाप्पांची आराधना केली आणि गणपती बाप्पा महाभारत लिहिण्याची विनंती केली असता त्यावेळी गणपती बाप्पांनी होकार दिला. हे लिखाण दिवस रात्र चालेल आणि त्यामुळे गणपती बाप्पांना थकवा येईल आणि पाणीही वर्ज्य होते. अशा वेळी गणपती बाप्पांच्या शरीराचं तापमान वाढू नये म्हणून व्यास मुनींनी श्री गणपती बाप्पांना मृत्तिकेचे म्हणजे मातीचं लेपन केलं आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपती बाप्पांची यथासांग त्यांनी पूजा केली. मातीचं लेपन केलं म्हणून गणपती आकडून गेले, म्हणून याला पार्थिव गणपती बाप्पा असं नाव पडलं. हे लिखाण 10 दिवस चाललं आणि अनंत चतुर्दशीला हे लिखाण संपल्यावरती व्यासमुनी यांनी गणपती बाप्पाकडं पाहिलं असता त्यांच्या शरीराचं तापमान खूप वाढलं होतं. हे तापमान कमी व्हावं म्हणून गणपती बाप्पांच्या अंगावरची माती निघावी म्हणून व्यासमुनींनी गणपती बाप्पांना पाण्यात टाकलं, म्हणजे पाण्यात शिरवलं. आणि या 10 दिवसात व्यासांनी गणपती बाप्पांना खाण्यास वेगवेगळे पदार्थ दिले. तेव्हापासून गणपती बाप्पा बसवण्याची प्रथा पडली. या काळात गणपती बाप्पांना आवडणारे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात. अशा प्रकारचे मात्र गणपती बाप्पा का बसवले, त्याच्या पाठीमागची नेमकी काय कथा आहे, तर ही संपूर्ण कथा आहे. जय श्री गणपती बाप्पा. ओम नमः शिवाय. श्री पार्वती माते नमस्ते.
अच्छा.
लाईट नाही का तोंडावर.